विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग यावर आधारित इतिहास टॉपिकचे महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. ही जी आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक आठ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे तिसरे सत्याग्रही म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर याचं योग्य उत्तर आहे सरदार पटेल. पुढील प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणाचा त्रिमंत्री योजनेत समावेश नव्हता? तर ते आहेत क्लेमेंट ॲटली. पुढील प्रश्न, पहिला फॅक्टरी कायदा किती साली झाला? तर हा झालेला आहे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला? तर तो झाला आहे बेळाशी या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतीय मुस्लिमांनी खिलाफत चळवळ सुरू केली कारण? तर याचे योग्य उत्तर आहे त्यांचे पवित्र राष्ट्र तुर्कस्तान संकटात होते. पुढील प्रश्न, भारतासाठी राज्यघटना तयार करण्याचे भारतीयांना आव्हान देणारा भारत मंत्री कोण? तर ते आहेत लॉर्ड बर्कनहेड. पुढील प्रश्न, इंदिरा गांधीजींनी एकोणीसशे तीसमध्ये काँग्रेस स्वयंसेवकांची कोणती सेना स्थापन केली? तर ती आहे वानर सेना. पुढील क्वेश्चन, ॲनी बेझंट कोणत्या वर्षी काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या? तर ते वर्ष आहे एकोणीसशे सतरा. पुढील प्रश्न, एक जुलै एकोणीसशे नऊ रोजी मदनलाल धिंगरांनी करतान वायलीच्या गोळ्या घालून खून कोणत्या शहरात केला? तर तो केला आहे लंडनमध्ये. पुढील प्रश्न, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही उपाधी कोणी दिली? तर ती दिली आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. अजूनही क्वेश्चन बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता कोणत्याही पदाकरिता आपण जर फॉर्म भरला असेल तर या पदाकरिता आपल्याकडे क्वेश्चन बँक उपलब्ध आहेत. यामध्ये अठरा हजार प्रश्न पी डी एफ स्वरूपात तुम्हाला ॲपमध्ये बघायला भेटतील. प्राईज आहे पाचशे रुपये. प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील दिलेली आहे. चालू घडामोडी अपडेटेड भेटतील. ॲप डाउनलोड करून फ्री कंटेंट बघा. ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका आणि फुल अँड टेस्ट याचा समावेश करण्यात आला आहे. तर आपण काय करायचं आहे, Application download करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला Application download करणे किंवा कोर्स परचेस करण्यामध्ये कुठलीही अडचण येत असेल तर आपण मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता.
यानंतर पुढील क्वेश्चन, नीळ उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर ते करण्यात आलं होतं चंपारण्य या ठिकाणी. पुढील क्वेश्चन, पोर्तुगीजांच्या साम्राज्यातून गोवा केव्हा मुक्त झाला? तर तो झाला आहे एकोणीसशे एकसष्टमध्ये. पुढील प्रश्न, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक कोण आहेत? तर ते आहेत डॉक्टर हेडगेवार. पुढील प्रश्न, सन अठराशे सत्तावन्नमध्ये उठाववाल्यांनी डॅडॅश यांना भारताचा बादशाह म्हणून घोषित केले. तर ते आहेत बहादूर शहा. पुढील प्रश्न, इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या काळात कोणाच्या कारकिर्दीत भारतातील अनेक संस्थाने खालसा करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. पुढील क्वेश्चन, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची तुम्हाला. पहिली आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस कायमधारा पद्धत, बरोबर. चंद्रशेखर आझाद काकोरी कट, बरोबर. सरदार पटेल बारडोली सत्याग्रह, बरोबर. वासुदेव बळवंत फडके रॅट खून ही जी जोडी आहे ती चुकीची आहे. जर तुम्हाला याची योग्य जोडी येत असेल तर आपण खाली कमेंट करा. पुढील क्वेश्चन, खुदा ते खिदमतगार संघटनेने सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान कोणते शहर ताब्यात घेतले होते? तर ते होतं पेशावर. यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महात्मा गांधींच्या अटकेच्या निषेधार्थ सोलापुरातील गिरणी कामगारांनी कधी संप पुकारला? तर तो पुकारला आहे सहा मे एकोणीसशे तीस रोजी. पुढील क्वेश्चन, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले? तर हे केलं आहे सूर्यसेन यांनी. पुढील क्वेश्चन, केसरी वृत्तपत्राचे त्रिमूर्ती म्हणजे लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि कोण? तर ते आहेत विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण वीस प्रश्न बघितले आहेत. तसेच महिला व बालविकास विभाग याकरिता देखील आपणाला क्वेश्चन बँक टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करा. हा कोर्स परचेस करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे, आपल्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सरप्राईज सबस्क्राईब करायचं आहे, कारण की डेली सकाळी आठ वाजता आपला व्हिडिओ येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.